नमस्कार मैत्रिणींनो, बऱ्याच वेळेला आपल्याकडे एखादी मोठ्या Sizeची कुर्ती असते, जसं की XXL, XXXL, 4XL आणि आपल्याला लागणारी साईज असते M, L किंवा XL. तर असं मोठ्या साईजमध्ये असलेल्या कुर्तीज आपल्या मापामध्ये कशा बनवायच्या हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नेहमी आपण कुर्तीला फिटिंग करत असताना काय करतो तर दोन्ही साईडने थोडं मार्जिन ठेवून शिलाई मारून घेतो. रेग्युलर फिटिंग केल्यानंतर चेस्ट आणि कमरेच्या भागामध्ये ही कुर्ती व्यवस्थित बसते, जिथे कट असतो तिथे मात्र खूप लूज होते. XXXL साईजची कुर्ती आहे आणि आता मी ही L साईजमध्ये कन्वर्ट करणार आहे. त्यासाठी पहिले बाही जोडलेला हा जो मागचा आणि पुढचा भाग आहे तो आपण उसवून घ्यायचा आहे. पूर्ण बाही उसवण्याची गरज नाहीये, तर आपण अर्ध्यापर्यंत ती उसवली तरी सुद्धा चालेल. तर आता हा जो बाहीचा भाग आहे तो अर्ध्यापर्यंत मी उसवून घेतलेला आहे. तसंच या कुर्तीची चार पदरी व्यवस्थित घडी करून घेतली आहे. इथे कुर्तीचं माप टाकण्यासाठी आपल्याला छाती, कंबर आणि कट जवळचं माप लागणार आहे. कुर्तीचं फिटिंग करण्यासाठी अंगावर माप कसं घ्यायचं आधीच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, किंवा तुम्ही तुमच्या जुन्या कुर्तीवरून सुद्धा हे माप घेऊ शकता. मला या कुर्तीची तयार साईज पाहिजे आहे चेस्ट 34, कंबर घेर 30 आणि कट जवळचा जो भाग आहे तो हवा आहे 38. या कुर्तीची मी चार पदरी घडी केलेली आहे, म्हणून इथे मी याचा चौथा भाग घेणार आहे. 34चा चौथा भाग होतो 8.5 इंच. आता या 8.5 इंचामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन प्लस करायचं आहे 2 इंच. कंबर घेर आहे 30 इंच, 30चा चौथा भाग 7.5 इंच, यामध्ये सुद्धा आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिन प्लस करायचं आहे. 38चा चौथा भाग होतो 9.5 इंच, इथे मात्र आपल्याला शिलाई मार्जिन फक्त 1 इंच प्लस करायचं आहे. इथे मी 2 इंच शिलाई मार्जिन प्लस केलं, कमरेजवळ सुद्धा मी 2 इंच प्लस केलं, कटजवळ मात्र 1 इंच शिलाई मार्जिन प्लस केलेलं आहे. ठिकाणी तुम्ही तुमच्या साईजनुसार माप टाकू शकता. फक्त शिलाई मार्जिन जे आहे ते असंच वरच्या बाजूने 2-2 इंच आणि खालच्या बाजूने 1 इंच ठेवायचं आहे. इथे मी 8.5 प्लस 2 इंच म्हणजे 10.5 इंचावर मार्क केलं. कंबर घेराच्या इथे 9.5 इंचावर मार्क केलं. त्या ठिकाणी ड्रेसचा कट आहे त्या ठिकाणी 9.5 प्लस 1 इंच म्हणजे 10.5 इंचावर मार्क केलं. तिन्ही पॉईंट आता थोडेसे गोलाकार पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. खाली माप टाकण्यासाठी आपलं जे कट जवळचं माप आहे म्हणजे 10.5 इंच, त्यापेक्षा अर्धा इंच माप मी थोडंसं जास्त घेते, म्हणजे इथे 11 इंचावर मी मार्क करते. हा खालचा पॉईंट आपल्याला कमरेपर्यंत जोडून घ्यायचा आहे, म्हणून अशा पद्धतीने मी तिरकस रेष मारली आहे. इथे ड्रेसचा मुंढा जर पाहिला तर 6.5 इंचापर्यंत येतोय, म्हणजे तो व्यवस्थित मापामध्येच आहे. तुमच्या ड्रेसचा मुंढा जर थोडासा लहान आलेला असेल तर तो सुद्धा तुम्ही थोडासा कट करायचा आहे. इथे मी गळ्यापासून शोल्डर पट्टीचं माप टाकते 3.5 इंचावर. मला खालच्या बाजूने मुंढा कट करण्याची गरज नाहीये, म्हणून मी इथं वरच्या वरच आकार देणार आहे. म्हणून मुंढ्याला इथे मी अंदाजेच थोडासा गोलाकार करते. आता आपण या कुर्तीवर जे पूर्ण मार्किंग केलेलं आहे ते सर्व मी आता इथे कट करते. XXXL साईजची कुर्ती असल्यामुळे याचं शोल्डरसुद्धा बरंच मोठं होतं, तसंच कटजवळसुद्धा त्याचा घेर बराच मोठा होता.
आपण जर याला फक्त दोन्ही साईडने टिपा मारल्या असत्या तर फक्त कमरेजवळ आणि छातीजवळ व्यवस्थित फिटिंग झाली असती, पण कटजवळ आणि मुंढ्याजवळ मात्र लूज पडला असता. पण 3 ठिकाणी जे माप टाकलेलं होतं त्या ठिकाणी मी मार्किंग करून घेते. म्हणजे फिटिंग करत असताना आपण याच ठिकाणी माप टाकलं तर व्यवस्थित फिटिंग होईल. आता या कुर्तीचं आपलं कटिंग झालेलं आहे. आता बाह्यांचं कटिंग करूया. कुर्तीच्या बाह्या जशा लॉंग होत्या मी त्या तशाच ठेवते. 14 इंचाची तयार बाही पाहिजे म्हणून इथे मी 14.5 इंचावर मार्क केलं. ओपन बाजूकडून 3 इंचावर डाऊन करून इथे मी बाहीला आकार देऊन घेते. इथे दोन्ही बाह्या मी एकावर एक ठेवलेल्या आहेत. बाहीला मागच्या भागाचा आकार दिल्यानंतर हा मी कट करून घेते. त्यानंतर दोन्ही बाह्या मी वेगवेगळ्या सुद्धा करून घेतल्या. त्यानंतर त्या अशा पद्धतीने समोरासमोर ठेवायच्या आहे आणि पुढच्या भागाचा आकार द्यायचा आहे. बाहीला पुढच्या भागाचा आकार देण्यासाठी अशा पद्धतीने थोडं थोडं कापड कट करून घ्यायचं आहे. बाह्यांचा जो सेंटर आहे या ठिकाणी मी त्याला सुद्धा मार्क करते, जे बाही जोडत असताना आपल्याला सोपं जाईल. या कुर्तीचा गळा छोटाच आहे. जर तुमच्या ड्रेसचा गळा थोडासा मोठा असेल तर बाही लावण्याच्या अगोदर इथे शोल्डरवर तुम्ही थोडीशी टीप मारून घ्यायची आहे. बाही जोडण्यासाठी बाहीचा जो सेंटर आहे तो मी व्यवस्थित शोल्डरवर ठेवला आणि अशा पद्धतीने अंदाजेच माप घेऊन नंतर बाही लावायला सुरुवात केली. यामुळे ही जी बाही मी लावते ती व्यवस्थित सेंटरवरच लावली जाईल किंवा तुमची जी बाही लावण्याची पद्धत आहे त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही ती लावू शकता. मी ब्लाऊजला जरी बाही लावत असली तरी सुद्धा याच पद्धतीचा वापर करत असते. अशाच पद्धतीने मी दोन्ही साईडच्या बाह्या लावून घेणार आहे आणि दोन्ही बाह्यांवर डबल टीप सुद्धा मारून घेणार आहे. तुम्हाला जर इथे छोट्या बाह्या जरी लावायच्या असतील तरी सुद्धा तुम्हाला लावता येतील. तर बाहीचं कटिंग करत असताना बाहीचा जो वरचा भाग आहे त्यामध्ये छोट्या बाहीचं कटिंग करा, मुंढ्यामध्ये कापड कमी नाही पडणार. ह्या लावून झाल्यानंतर इथे मी शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंचावर मार्क करते. मुंढ्याजवळ, छाती आणि कमरेजवळ या तिन्ही ठिकाणी मी 1.5-1.5 इंचावरच मार्क केलेला आहे. आपला जो कटजवळचा भाग आहे त्या ठिकाणी मी इथे 1 इंचावर मार्क करते. वरच्या भागामध्ये 1.5-1.5 इंच आणि खालच्या भागामध्ये 1 इंच असं मार्क केल्यानंतर मी दंडघेरसुद्धा इथे टाकून घेतला आणि दंडापासून खाली शिलाई मारत येते. इथे आता शिलाई मारत असताना आपला जो कट जवळचा भाग आहे तिथपर्यंतच मी शिलाई मारत येणार आहे. तिथपर्यंत आल्यानंतर या टोकावर मात्र मी मशीन थांबवली. आता इथे मशीनचं फूट थोडंसं वर उचलून आपल्याला कापड फिरवून घ्यायचं आहे. या शिलाईवरती पुन्हा शिलाई मारायची आहे. इथे आपला कट येतो त्या ठिकाणी मी अजिबात बाहेर निघालेली नाहीये, तर पुन्हा आधी मारलेल्या शिलाईवरच दंडापर्यंत वापस येते. या पद्धतीने मी ही एका साईडची फिटिंग केलेली आहे, त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा फिटिंग करून घ्यायची आहे. फिटिंग करत असताना आपण वरच्या बाजूने 2 इंच तर खाली कटजवळ 1 इंच शिलाई मार्जिन ठेवलं होतं. फिटिंग करत असताना आपण 1.5-1.5 इंच शिलाई मार्जिनवरच शिलाई मारली.
ठिकाणी मी माझी मापं टाकलेली आहे, पण तुम्ही तुमची जी मापं आहे तीच टाकायची आहे. फक्त मी जे शिलाई मार्जिन घेतलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा 2-2 इंच शिलाई मार्जिन आधी घ्यायचे आणि असं शिलाई मारत असताना 1 इंचावर आणि 1.5 इंचावरच शिलाई मारायची आहे. कटजवळ तुम्हाला दिसत असेल हा साईडचा जो भाग आहे हा ओपन आहे. जण ही शिलाई मारत असताना कटजवळ डायरेक्ट मशीन बाहेर काढतात, पण तुम्ही जर माझ्या या पद्धतीने ड्रेसची फिटिंग केली तर फिटिंग पण एकदम छान बसते, ड्रेसचा कटसुद्धा एकदम फिनिशिंगमध्ये तयार होतो. आता खालच्या बाजूने हे जे कापड आहे अशा पद्धतीने मी डबल फोल्ड केलंय आणि इथे आपल्याला आता कट तयार करायचा आहे. पट्टी फोल्ड केल्यानंतर अशा पद्धतीने व्यवस्थित पकडायची आहे आणि सरळ शिलाई मारायची आहे. अशी ही पट्टी फोल्ड करत करत वरच्या बाजूने आपल्याला शिलाई मारत यायचं आहे. शिलाई मारत असताना पट्टीची जी कडेकडची बाजू आहे त्या बाजूने मी शिलाई मारते. एकदम हळूवार पद्धतीने हे काम करायचं आहे, कारण कोणत्याही ड्रेसची फिनिशिंग ही ड्रेसच्या या कटवरूनच दिसत असते. थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण व्यवस्थित फिनिशिंगमध्येच हे करायचं आहे. आता इथे आल्यानंतर सुद्धा ही जी पट्टी आहे ही आता इथे आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे आणि आपली जिथपर्यंत शिलाई आहे तिथपर्यंतच आपल्याला सरळ शिलाई मारत यायचं आहे. हे व्यवस्थित कापड सेट करून घ्यायचं आहे, कापड सैल पडू द्यायचं नाहीये. आपली जी फिटिंगची शिलाई आहे त्यापर्यंत आपल्याला ही पट्टी फोल्ड करायची आहे. इथं मी आता सरळ शिलाई मारत येते. शिलाई सरळच घ्यायची आहे, ती तिरकस नाही करायची. टोकावर आल्यानंतर मशीनचं फूट इथे मी उचलून घेतलं. व्यवस्थित कापड फिरवून घेतल्यानंतर दुसरी जी साईड आहे त्या साईडची पट्टीसुद्धा आपण आधी जशी पट्टी फोल्ड केली होती त्याच पद्धतीने फोल्ड केली. कोपऱ्यावर थोडंसं रफूसुद्धा मी करते, म्हणजे जो आपला कट आहे तो फाटणार नाही. आडवी शिलाई मारून झाल्यानंतर मी पुन्हा मशीनचं फूट फिरवून घेतलं आणि आता आपल्याला मागच्या बाजूची सरळ शिलाई मारायची आहे. पट्टी फोल्ड करत असताना ती मशीनच्या एकदम जवळ फोल्ड करायची नाहीये, तर थोडंसं लांबूनच ती फोल्ड करायची आणि आतलं कापड व्यवस्थित ॲडजस्ट करून मग शिलाई मारायची. तर एकदम थोडं थोडं कापड घेऊनच ही पट्टी जर फोल्ड करण्याचा प्रयत्न केला तर ही पट्टी थोडी थोडी तिरकस होत जाते आणि त्याची फिनिशिंगसुद्धा बिघडते. म्हणून चांगलं 7-8 इंचाच्या अंतरानंतर ही पट्टी फोल्ड करायला घ्या. आता तुम्ही पाहू शकता हा कट किती फिनिशिंगमध्ये तयार झालेला आहे. या कटला तुम्ही अजून एक अशी कडेने शिलाईसुद्धा मारू शकता किंवा तुमच्या ज्या इतर कुर्तीज आहेत त्या तुम्ही बघा कशा पद्धतीने त्याला शिलाया मारलेल्या आहेत. असं याला अशा पद्धतीने सिंगल टीप जरी मारली तरीसुद्धा छान दिसते. त्याच पद्धतीने आता दुसऱ्या साईडचा कटसुद्धा मी करून घेते. आपण जर कुर्तीला फिटिंग करत असतानाच जर ती व्यवस्थित केली तर हा कट करताना आपल्याला अजिबात प्रॉब्लेम येत नाही. आपल्याला ड्रेस शिवत असताना सुद्धा कट तयार करावा लागत असतो, तो सुद्धा याच पद्धतीने तयार करत असतात. त्यामुळे या एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी शिकायला मिळालेल्या आहेत.
तुम्हाला जर या व्हिडिओमधून थोडं जरी काही शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. या पद्धतीने एकदा कुर्ती फिटिंगसुद्धा करून बघा आणि कशी तयार झाली हे कमेंट करून सुद्धा सांगा. चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा, कारण तुम्हाला नेहमी उपयोगी असतील अशा पद्धतीचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत असते. आज या मोठ्या साईजच्या कुर्तीची जी मी कटिंग करून फिटिंग केलेली आहे, हे करण्यासाठी मी जवळपास 100 रुपये चार्ज करत असते. ही जी किंमत आहे ही थोडीशी ड्रेसच्या साईजवर पण अवलंबून असते. 4XL 5XL जर कुर्तीज असतील तर यापेक्षा मी थोडंसं जास्त चार्ज करते. मागच्या बाजूला कमरेजवळ मी 4 इंचाच्या अंतरावरती टक्स मारून घेते. मागच्या बाजूने मी अशा पद्धतीने टक्स करणार होती. शिलाई मार्जिन 2 इंच सोडलेलं असताना सुद्धा मी 1.5-1.5 इंचावरच साईडने शिलाई मारली होती. आपण कोणत्याही ड्रेसला किंवा कुर्तीला अशा पद्धतीने ज्या वेळेला असे टक्स मारतो त्यावेळेला त्याची फिटिंग एकदम परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये तयार होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला जरी शिलाई काम जमत नसेल तरीसुद्धा तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या टेलरला शेअर करू शकता आणि कितीही मोठ्या मापाची कुर्ती तुमच्या मापामध्ये करू शकता. फक्त याला लागणारी मेहनत थोडी जास्त असल्यामुळे तुम्हाला त्याच प्रमाणामध्ये पैसेसुद्धा द्यावे लागतील. Thank you.